आणि मी माझा कंप्लीट दहा जूनचा धूळ पेरणी केलेला कापसामध्ये एक महिना झालेला आहे आणि एक महिन्याला कापसाच्या या शेतातून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज येणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास खूप दिवस झालं ढगाळ वातावरण आहे. डाळिंबवाल्यासाठी आनंदाची बातमी डाळिंबवाल्याला सांगू इच्छितो की उद्यापासून सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून डाळिंबवाल्यासाठी आनंदाची बातमी, कारण की ढगाळ वातावरणामुळे डाळिंबाला खूप म्हणजे रोग कीड येत आहे, त्याच्यामुळे त्याच्यासाठी आनंदाची बातमी. पण राज्यात मात्र अकरा जुलैपासून अकरा बारा तेराच्या दरम्यान राज्यात सूर्यदर्शन होणार आहे, ठिकठिकाणी सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हे लक्षात द्यायचं. राज्यात उद्यापासून लगेच गरमी देखील वाढणार आहे, हे देखील लक्षात द्यायचं. आणि राज्यात सांगायचं झालं तर अकरापासून राज्यात सूर्यदर्शन होईल, राज्यातला पाऊस देखील कमी होणार आहे, राज्यातला पाऊस विश्रांती घेणार आहे, म्हणून हे लक्षात द्यायचं. म्हणजे सांगायचं झालं तर सर्वदूर सध्या तरी पाऊस नाही, फक्त राज्यामध्ये मात्र पूर्व विदर्भातच पाऊस आहे आणि पूर्व विदर्भात ठिकठिकाणी पाऊस झाला, म्हणून हे सगळ्यांनी लक्षात द्यायचं. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काय झालं की काही भागामध्ये सांगतो की लातूर जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव, त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा, बीड जिल्ह्यामध्ये ह्या भागामध्ये ह्या आता जे पाऊस पडला त्याच्यामध्ये तिकडल्या भागात काही भाग आणखीन सोडून दिलेला आहे. तर त्यांना सांगू इच्छितो की आज म्हणजे आज दहा तारखेला म्हणजे दुपारपर्यंत ऊन पडेल, काही भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे, म्हणून हे लक्षात द्यायचं. सध्या तरी असा सर्वदूरचा तुमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस नाही, म्हणून हे लक्षात द्यायचं. सध्या फक्त तुम्हाला सांगतो पूर्व विदर्भातच पाऊस मात्र कायम आहे, आणखीन दोन तीन दिवस तिकडं अकरा बारा तेरा पर्यंत पूर्व विदर्भामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, इकडं अमरावती, अकोला या भागामध्ये तिकडं ते पाऊस राहणार आहे. आणि त्याच्यानंतर तिकडं नंतर चौदा तारखेच्या नंतर तिकडं देखील सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून लक्षात यायचं. पण राज्यात मात्र उद्यापासून मात्र सगळीकडे सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हे लक्षात यायचं. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये मग सांगायचं झालं तर हे बीड जिल्हा झाला, लातूर जिल्हा झाला, त्यानंतर जालना जिल्ह्याचा काही भाग, त्याच्यानंतर इकडं नगर जिल्ह्याचा काही भाग, कडाष्ट या भागात आणि परभणी जिल्ह्याचा काही भाग, या भागात काही काही भागामध्ये आणखीन पाऊस पडलेला नाही. तर त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडं चौदा पंधरा तारखेच्या दरम्यान एक एक भाग बदलत म्हणजे स्थानिक वातावरण तयार होऊन भाग बदलत एक चौदा पंधराच्या दरम्यान एक पाऊस येणार आहे, म्हणून हे लक्षात येतं. पण राज्यात सर्वदूर नाही पडणार, हे फक्त पाच सात जिल्ह्यामध्ये समजा मराठवाड्यामध्ये ते पाऊस म्हणजे चौदा पंधरा सोळाचा पाऊस एक असणार आहे, म्हणून हे लक्षात येतं. पण राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ म्हणजे तिकडला पाऊस म्हणजे तिकडला थोडा आजच्या आजच्या दिवस तिकडला पाऊस कायम राहणार आहे. उद्यापासून पश्चिम विदर्भात देखील सहा जिल्ह्यामध्ये सूर्यदर्शन होणार आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सूर्यदर्शन होईल, अकोला जिल्ह्यामध्ये होईल, हिंगोलीमध्ये होईल, वाशिममध्ये होईल, त्याच्यानंतर यवतमाळकडे देखील सूर्यदर्शन होईल. आणि त्याच्यानंतर सांगायचं सांगायचं झालं तर नांदेड देखील सूर्यदर्शन होणार म्हणून लक्षात यायचं. माझी सगळ्याला विनंती, आता काय करा, सूर्यदर्शन झाल्याच्या नंतर शेतीचे कामे करून घ्या, खुरपणी करून घ्या, फवारण्या करू शकता, म्हणून हे लक्षात यायचं. पण राज्यात सांगायचं झालं तर सध्या तरी असा सर्वदूरचा मोठा पाऊसच नाही. मग राज्यात फक्त तुम्हाला सांगतो की पाऊस मग कधी येणार, तर तुम्हाला सांगतो राज्यात मध्ये सध्या एक आनंदाची बातमी फक्त मराठवाड्यासाठी. कशामुळे की मराठवाड्याची जी तहान भागवणारे जे जायकवाडी धरण आहे ते झालं काल त्रेसष्ट टक्के होतं. तर तुम्हाला सांगतो ह्या दहा दिवसामध्ये ऐंशी टक्के ऐंशी टक्के भरणार आहे ते, म्हणजे जायकवाडी धरण ऐंशी टक्के भरणार आहे म्हणून शेतकऱ्यासाठी मराठवाड्यातल्या आनंदाची बातमी. कारण की ते धरण भरल्यानंतर हे त्याचा जे एरिया आहे समजा की त्यांना लाभ क्षेत्रामध्ये त्यांना फायदा होणार आहे म्हणून जायकवाडी धरण एक ऐंशी टक्के भरल्याच्या नंतर लगेच त्याचं पाणी सोडव सोडणार आहे आणि त्याचं पाणी लगेच काय होतंय माजलगावच्या तळ्याकडे येत असतं आणि त्याच्यानंतर त्या नदीमध्ये सोडल्याच्या गोदावरी नदी सोडल्याच्या नंतर काय होतं ते सगळे बंधारे भरणार आहेत. म्हणून ही खास करून परभणी जिल्हा, जाल नांदेड जिल्हा, जालना जिल्हा या शेतकऱ्यासाठी खूप नगर जिल्ह्यातल्या आनंदाची बातमी, कारण की जायकवाडी धरण भरणार आहे म्हणून हे लक्षात येतं. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर मग आता राज्यात पाऊस कधी येणार आहे? राज्यात फक्त चौदा चौदा जुलै पंधरा जुलै सोळाच्या दरम्यान फक्त मराठवाड्यामध्ये मध्ये बीड जिल्हा, तसेच जालना जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, त्याच्यानंतर परभणी जिल्हा, इकडं संभाजीनगर, नगरचा काही भाग, ह्या भागामध्ये मात्र चौदा पंधराच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदलत एक पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. त्याच्यानंतर राज्यामध्ये सतरा अठराच्या म्हणजे अठरा एकोणीस वीसच्या दरम्यान एकदा थोडा एक म्हणजे विखुरलेला स्वरूपाचाच पाऊस असणार आहे, पण सर्वदूर काही नाही. म्हणजे सांगायचं झालं तर वीस तारखेपर्यंत असा सर्वदूरचा सध्या तरी पाऊस नाही. राज्यात फक्त जुलैच्या मात्र शेवटच्या आठवड्यात मध्ये चोवीस तारखेच्या नंतर मग जुलैच्या शेवटच्या आठवड्यात मग चांगला शेतातून पाणी बाहेर निघणार असा पाऊस येणार आहे, पण त्याचा अंदाज आपण नंतर देऊ. पण सध्या तरी राज्यात एवढा मोठा पाऊस नाही म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक.